नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को 10 में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना।
अरे घबराइए मत।
सॉरी।
काश मैं महंगी टिकिया ले पाती। नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए। बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक।
महंगी टिकिया जैसी धुलाई नई फेना सुपर वॉश टिकिया में समाई।
फेना ही लेना। फेना।
बघू शकता, मोठ्या प्रमाणामध्ये वाळूज येथे महावीर जयंती साजरा झालेली आहे. आज सकाळपासून मोठ्या जल्लोषामध्ये महावीर जयंती भव्य मिरवणूक काढण्यात आली आणि आपल्यासोबत आहे ॲडव्होकेट योगेश बोरा सर. काय सांगाल?
भगवान महावीर वर्धमान स्वामी यांचा 26वा 24वा जन्म कल्याणक महोत्सव आम्ही फार भक्तिभावपूर्व आणि उत्साहाने पार पाडलं. मराठीत बोलू, हिंदीत बोलू?
मराठी.
इथं हिंदीत आज सांगितलेलं आहे, हिंसा पीडित राह महावीर की तकता है, वर्तमान को वर्धमान की आवश्यकता है, पापों के दलदल में फंसकर धर्म सिसकता है, वर्तमान को वर्धमान की आवश्यकता है. आज चारीकडे युद्धमय वातावरण आहे, वातावरण खराब आहे. युरोपमध्ये युद्ध युद्ध पेटलेलं आहे भरपूर देशात आणि अशा हिंसामय वातावरणात अहिंसेचा संदेश देणारे भगवान महापुरुष, भगवान जे आहे महावीर भगवान वर्धमान स्वामी यांच्यासारखे महापुरुषाची आज पूर्ण विश्वाला गरज आहे की जेणेकरून शांतता आणि सद्भावना, अहिंसामय वातावरण पूर्ण विश्वात निर्माण होईल आणि त्यांची शिकवण, त्यांचं प्रेमाप्रेमाने राहणे, सगळं जिओ और जीने दो हे त्यांचा संदेश होता. स्वतः जगा आणि दुसऱ्याला जगू द्या. तर हा महत्त्वपूर्ण संदेश देण्यासाठी आज युगपुरुषची गरज आहे. तर आज भरपूर देशात वातावरण तापलेलं आहे आणि युद्धमय वातावरण आहे. इस्रायलमध्ये आहे किंवा मग हमासमध्ये आहे, सगळ्या गोष्टी, युरोप आहे, त्यानंतर रशिया आहे, सगळीकडे आता तिसऱ्या महायुद्धाच्या आपण प्रयत्नात आहोत. तर हे सगळं न घडो आणि माणूस माणुसकीने राहो, प्रेमाने राहो, अशी सद्भावना आणि सद्बुद्धी भगवान महावीरांनी सगळ्यांनी दिलेली आहे, तर त्याची अंमल करावं आजच्या दिवस आणि अहिंसामय सगळ्यांनी जीवन जगावे अशी शुभकामना देत मी भगवान महावीर जन्म कल्याणाची सर्वांना शुभेच्छा देतो.
भगवान महावीर
त्रिशलानंदन
की जय, बोलो महावीर की.
महावीर भगवान का क्या संदेश?
जियो और जीने दो.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.